शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
साहेब, तुमच्या वसंत टॉकीज चौकातच बघा तुम्ही रात्री जाऊन, तिथे ओट्यावर वरती सगळे दारू पिणारे
हं.
नाका कॉलेजच्या पुलाजवळ, आंबेडकरच्या पुतळ्याजवळ समोर
हं.
खूप भयानक
हे ठिय्ये सर्व माहिती आहे, पण हे लोक कारवाई करत नाही.
का नाही करत? तुम्ही ज्या विचारलं पाहिजे.
हे राजकीय पुढाऱ्याचा हात असल्याशिवाय थोडी याच्यावर येऊ शकतं साहेब.
साहेब.
भुसावळ शहराच्या आजूबाजूला साहेब पुऱ्या गांजा आणि आजूबाजूला पुऱ्या शेतकऱ्यांना तकलीफ होईल राहिली लोकांची.
चौकात
भुसावळ शहराच्या आजूबाजूला साहेब पुऱ्या गांजा आणि आजूबाजूला पुऱ्या शेतकऱ्यांना तकलीफ होईल राहिली लोकांची.
हो, शेता शेतामध्ये
चौकात बी विकत आहे सर, चौकात.
डायरेक्ट शेतामध्ये इसन डायरेक्ट गांजा हे ते करीसन दादागिरी करतात शेतकरी. पुऱ्या भुसावळ शहराच्या आम्ही तिसऱ्यांदा निवेदन देतोय आता.
कारण की
आता
सर्वसाधारण माणूस काय हे राहणार आहे तिच्यावर.
उद्या आपल्यासारख्या आपल्या आपल्या सारख्यांच्या घरापर्यंत यायला कमी करणार नाही. आपल्याही घरामध्ये मुलं मुली आहेत.
त्याच्यात काय करतात हे लोक, चौकात ते म्हणजे क्वार्टर घेऊन बसतात, हॉटेलमध्ये जास्त बिल होतो, डिस्पोजल ग्लास चौका चौकामध्ये बसतात बिलकुल.
हं. हं, हं.
सात संध्याकाळी ते बार बंद झाला, दारूची दुकान बंद झाली तर त्यांचे पूर्ण अड्डे असे चौकात चौकात सर्व माहिती आहे.
ओट्यावर. साहेब, तुमच्या वसंत टॉकीज चौकातच बघा तुम्ही रात्री जाऊन, तिथे ओट्यावर वरती सगळे दारू पिणारे बसलेले आहेत.
हं.
म्हणजे कसं
त्या चौकात जाऊ म्हणत नाही आमचा जीव, तर आम्ही जातच नाही तिथे. कारण मग ते काय होतं, आपण गेले म्हणजे पापात पडतो.
सर वकील
पिंगळे साहेबांशी बोलले का तुम्ही?
पिंगळे साहेबांशी मागे बोललो होतो या विषयावर.
आत्ता आत्ता निवेदन द्या ना त्यांना स्वतंत्र असं.
अक्षरशः साहेब शेतामध्ये रात्री अकरा अकरा वाजे लोक धुमाकूळ घालताय लोक.
ठीक आहे ना, याची कॉपी देऊन देतो.
गांजा, सिगरेटी, दारू इतके माजन करताय की याला धाक शिल्लक राहिला नाही प्रशासनाचा.
हं. हं.
हे आमच्या शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत.
आपलं ते नाका कॉलेजच्या पुलाजवळ बी नाका कॉलेजच्या पुलाजवळ, आंबेडकरच्या पुतळ्याजवळ समोर.
हं.
भयानक
हे ठिय्ये सर्व माहिती आहे, पण हे लोक कारवाई करत नाही.
का नाही करत? तुम्ही ज्या विचारलं पाहिजे.
हे राजकीय पुढाऱ्याचा हात असल्याशिवाय थोडी याच्यावर येऊ शकतं साहेब.
साहेब, आता
राजकीय पुढाऱ्याचा याच्या डोक्यावर हात असल्याशिवाय एवढी हिंमत करूच शकत नाहीये.
वर रस्ता आहे
कमीत कमी ते बंद झालं ना तर थोडा क्राईम कमी होऊन जाईल.
आणि आज आज त्यांच्यावर बितले कालच्या दिवशी सर्वसाधारण लोकांच्या पोरी सोरी आहे, लहाने आहे, मोठे आहे, बाया आहे, पुरा रंगानाच चाललाय.
साहेब. शोकांतिका आहे की आपल्याला ह्या विषय ओरली घ्यावे लागतात काही विषय.
हम्म.
मागे दोन वर्षापूर्वी इथे आव्हाड साहेब होते बाजारपेठला, फक्त चार दिवस आले. चार दिवसामध्ये एवढा मोठा प्रपोगंडा झाला. ज्या दिवशी जॉईनिंग झाली त्याच दिवशी रात्री एका मुलीवरती जबरदस्ती रेप झाला आपल्याच एरियामध्ये, एकाच्या फ्लॅटवर. आणि ते चारीपाची मुलं एवढे प्रगल्भ होते, वरदहस्तांनी त्याचे हस्तक्षेप करून ते प्रकरण दाबलं गेलं आहे. त्यावेळेसही आपण आवाज उठवला, पण काय फायदा होत नाही, कारण तो फक्त ओरली आहे, कारण त्याचा एव्हिडन्स आपल्याजवळ येत नाही.
हम्म, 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 हम्म.
संध्याकाळच्या टायमाला साहेब हे जे नशेली पदार्थ सेवन करीत नाही ना, अक्षरशः शहराच्या आजूबाजूला एकदम धुमाकूळ घातला या लोकांनी. शेती करणे मुश्किल झाली आता. रात्री दहा दहा अकरा अकरा वाजे लोक विचारा तुम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याला, शेतकरी आपण कधी गेले तर नशेमध्ये ते आपल्या अंगावर याची कमी नाही करत.
हम्म, हम्म.
बरं, असं नाही,
पोलीस प्रशासनाजो आपण गेल्यानंतर ते म्हणता की तुम्ही राख राखण ठेवा म्हणता शेतामध्ये. आता राखोळी काय ठेवतील आम्ही, का दिवसा कामं करतील का तेच कामं करतील?
आपल्या रे रेल्वे स्टेशनच्या बाहेर ते सायकल स्टँड आहे, मागच्या साईडला गेला सायडिंगला तुम्हाला टोटल ड्रग्स घेणारे, दारू
हो हो हो.
तिथेच भेटतं रात्री.
पिणारे, ते वास घेणारे, चांगल्या माणसाला लूटमार करतात.
या गोष्टी या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष द्या साहेब. भरपूर शहरामध्ये पुरे लोक परेशान झाले.
फक्त हे हे बंद झालं ना चौका चौकात सर, ॲटोमॅटिक ब्रेक लागून जाईल.
हम्म. बोलतो मी पिंगळे साहेबांना बोलतो.
हे काय निवेदन देऊन निषेध करणं हे तो याच्यावर काहीतरी रेमेडी ॲक्शन घेतली गेली पाहिजे.
हम्म, हम्म.
पिंगळे साहेबांना तर देतो मी ओसीची कॉपी.
या आता त्यांना स्पेशल कॉपी द्या.
हो.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमत पहिली धनगराची हजी, लोकमत पहिली धनगराची हजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.